तर यानंतर आणखी एक ब्रेकिंग बातमी येते. रामटेक, भंडारा आणि गोंदिया या मतदारसंघामधलं सस्पेन्स जे ते वृषाली कायम असल्याचं कळतंय, कारण रामटेकमध्ये काँग्रेसच्या उमेदवाराची घोषणा झालेली नाहीये.
भंडारा गोंदियामध्ये भाजपच्या उमेदवारांची अद्यापही घोषणा झाली नाही. उमेदवारी अर्ज भरण्याची उद्याची शेवटची तारीख आहे, तरी देखील उमेदवार जाहीर न झाल्याने दोनही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये स्नेहिल आता चांगलाच संभ्रम निर्माण झालेला आहे.
कारण खरं तर उमेदवारी याद्या ज्या आहेत त्या काँग्रेसनं आजवर सात जाहीर केलेल्या आहेत, तरी देखील या ठिकाणी उमेदवारी का जाहीर होत नाही असा प्रश्न या कार्यकर्त्यांना पडलेला आहे. आपले प्रतिनिधी गजानन उमाटे यावेळेस आपल्याबरोबर फोनलाईन वरून जोडले गेलेले आहेत. गजानन, आपण बघतोय कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाची अवस्था आहे, कारण उमेदवारच घोषित होत नाहीये.
नक्कीच येत्या अकरा एप्रिलला पहिल्या टप्प्यात विदर्भातल्या सात मतदारसंघात मतदान आहे. त्यात भंडारा गोंदिया आणि रामटेकचा पण समावेश आहे. या दोन्ही मतदारसंघामध्ये अजूनही काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा आणि भाजपचा उमेदवार अजूनही जाहीर झालेला नाही. भंडारा गोंदिया ही राष्ट्रवादीकडे आहे आणि भाजपकडे आहे. दोन्ही पक्षांनी उमेदवार जाहीर केलेले नाही. प्रफुल्ल पटेल लढणार की कोणी दुसरं लढणार भंडारा गोंदियातून, हा सस्पेन्स कायम आहे. त्यामुळे गोंधळाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर दुसरीकडे रामटेक लोकसभा मतदारसंघ, ज्या मतदारसंघातून कधी काळी देशाचा पंतप्रधान निवडून आला होता, त्या मतदारसंघात अजूनही काँग्रेसचा उमेदवार जाहीर झालेला नाही. नितीन राऊत यांनी संपूर्ण ताकद आपली पणाला लावलेली आहे, परंतु उमेदवारी जाहीर झालेली नाही. त्यामुळे संभ्रम आहे, कारण की उद्याची शेवटची तारीख आहे. उद्या चार वाजेपर्यंत अर्ज दाखल करायचे आहे.
बिलकुल. हम्म
अजून कार्यकर्ते कोण उमेदवार असणार आहे निश्चित न झाल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे.
जी अगदी.
उद्या या आज दिवसभरात उमेदवार घोषित होणं गरजेचं आहे, किंबहुना त्यासाठी हालचाली सुद्धा दोन्ही पक्षाकडून सुरू आहे.
अगदी.
परंतु आता तरी संभ्रमाचं वातावरण आहे की उमेदवारच निश्चित नाही दोन्ही मतदारसंघामध्ये.
हम्म धन्यवाद गजानन, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय या मतदारसंघामध्ये ना भाजपनं उमेदवार घोषित केलाय ना काँग्रेसनं उमेदवार घोषित केलाय, त्यामुळे कार्यकर्ते संभ्रमात आलेले आहेत.
खरं तर रामटेकसाठी रामटेकसाठी काँग्रेसचे माजी मंत्री नितीन राऊत हे देखील उत्सुक होते, तर मुकुल वासनिक यांनी रामटेकची जागा लढवावी यासाठी त्यांचे समर्थक देखील आक्रमक झाले होते.
अगदी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.